मोठ्या बहिणीसोबत शाळेतून घरी जाणाऱ्या एका अल्पवयीन मुलाचा अपघात होऊन जागीच मृत्यू झालाय. ही दुर्दैवी घटना बुधवारी सायंकाळी बेळगाव जिल्ह्यातील रायबाग तालुक्यातील कंकणवाडीच्या बाहेरील निपाणी मुधोळ राज्य महामार्गावर घडली आहे. मुत्तुराज मुगळकोड असं अपघातातील मृत बालकाचं नाव आहे. याबाबत अधिक माहिती अशी की बालक आपल्या मोठ्या बहिणीसह पहिल्यांदाच बुधवारी नागनूर शहरातील इंग्रजी शाळेच्या माध्यमाला गेला होता. त्यानंतर परत घरी येत असताना यावेळी निपाणी मुधोळ राज्य महामार्गावरील कंकणवाडीजवळ शालेय वाहन रस्त्याच्या बाजूला उभे करून दोन्ही विद्यार्थ्यांना उतरून वाहन पुढे गेले. सदर विद्यार्थी रस्ता ओलांडून घरी जात असताना मुलाला दुचाकीनं जोराची धडक दिली. त्यानंतर पाठीमागून येणारे वाहन त्याच्या अंगावरून गेल्यानं त्याचा जागीच मृत्यू झालाय. हा अपघात झाल्यानंतर दुचाकी वाहनासह दुसरा वाहन चालक पसार झालाय. घटनास्थळी रायबाग पोलिसांनी भेट देऊन पाहणी केली. पोलीस पसार झालेल्या वाहनाचा शोध घेत आहेत. या अपघातात विद्यार्थ्याचा दुर्दैवी मृत्यू झाल्यानं नातेवाईकांनी एकच आक्रोश केलाय. मुलाच्या कुटुंबातील सदस्यांनी फोडलेला हंबरडा मात्र हृदय पिळवटून टाकणारा होता.